नमस्कार, मी प्रल्हाद किर्तने श्री क्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या कीर्तनवाडी या गावामध्ये बारा तारखेला आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. सध्या ज्या महाराष्ट्रामध्ये जे धुमाकूळ चालू आहे आणि जो ओबीसी समाजावर तीनशे पंच्याहत्तर जातीवर जो अन्याय या ठिकाणी करण्याचा जो जरांगे पाटलाच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी मी हे आमरण उपोषण करत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नका, स्वतंत्र आरक्षण त्यांना द्या, परंतु ओबीसीमध्ये नाही. नंबर दोन, सगळे सोयऱ्याचा हा जो प्रस्ताव आहे, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ रद्द करण्यात यावी. सत्तावन्न लाख कुणबी प्रमाणपत्राचं जे तुम्ही विनाकारण वाटप केलेलं आहे याला हायकोर्टामध्ये स्थगिती मिळावी. तसेच हे आमरण उपोषण जोपर्यंत ओबीसींवर चाललेला अन्याय थांबत नाही तोपर्यंत कीर्तनवाडी या गावामध्ये हे आमरण उपोषण असंच चालू राहील. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जे जातीपातीचं राजकारण करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. कारण दोन समाजामध्ये मारामाऱ्या लावून, भांडणं लावून, दादागिरीची भाषा वापरून नेमकी हा राजकीय पुढारी आहे की सामाजिक कार्यकर्ता आहे हेच कळायला तयार नाही. या गुंड प्रवृत्तीच्या चार लोकांना ताब्यात घेऊन हा कुठेतरी एक देश दोष निर्माण करण्याचा प्रयत्न कर.
मी प्रल्हाद किर्तने श्री क्षेत्र भगवानगडाच्या कडेला कीर्तनवाडी या गावामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. ओबीसीवर जो अन्याय चालला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी मी हे उपोषण चालू केलं आहे. जोपर्यंत ओबीसीवर चाललेला अन्याय थांबत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असंच चालू राहील. याची सर्व जबाबदारी या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर असेल. मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जो ओबीसी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण घेईल तर ओबीसीमधूनच घेईल हा हट्ट थांबला पाहिजे. सत्तावन्न लाख कुणबी प्रमाणपत्राचं जे वाटप या राज्य सरकारनं केलं आहे त्याला कुठ स्थगिती मिळाली पाहिजे. यासाठी हे आमरण उपोषण चालू आहे. सगळे सोयऱ्याचा हा जो प्रश्न आहे यालाही तात्काळ स्थगिती द्यावी.
यासाठी हे आमरण उपोषण आहे. मेलो तरी चालेल, परंतु ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. जरांगे पाटलाला सदैव या प्रल्हाद कीर्तनेचा विरोध असेल हे मात्र नक्की. जय ओबीसी. धन्यवाद.